आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. फिर्यादी शहाजा समीर सय्यद, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार गांधीनगर, दत्त मंदिरजवळ, बोल्हेगाव, अहमदनगर यांनी दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी फिर्याद दिली की फिर्यादी व त्यांचा मुलगा एस टी बसने करंजी, तालुका पाथर्डी इथं जाण्यासाठी माळीवाडा बस स्थानक येथून बसमध्ये चढत असताना मुलाच्या खिशामध्ये ठेवलेले मंगळसूत्र हे कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले, अशा मजकुराची फिर्याद दिल्याने कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा गुन्हा दाखल होताच सदर गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, नगर शहर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनाप्रमाणे गुन्ह्यातील आरोपींचा तपास करत असताना काल दिनांक तेवीस जुलै रोजी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माळीवाडा बस स्थानक इथं एक महिला संशयितरित्या फिरत असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे police head constable Vishal Dalvi, Inamdar, police constable Tanaji Pawar, Deepak Rohkale, Satyam Shinde, Anup Zadbukke, Suraj Kadam, Sujay Hiwale, महिला पोलीस कॉन्स्टेबल मंडलिक यांना सदर महिलेबाबत खात्री करण्यासाठी माळीवाडा बस स्थानक इथं जाण्याबाबत आदेश दिले. पोलीस अंमलदारांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे माळीवाडा बस स्थानक परिसरात जाऊन पाहिले असता एक महिला संशयितरित्या फिरताना दिसली. सदर महिलेस तिचं नाव व गाव विचारले असता तिनं त्याचं नाव रंजना भांड्या चव्हाण, वयवर्ष सत्तावीस, राहणार मरोळा बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे सांगितल्याने तिला ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन विचारपूस केली असता तिनं उडवा उडवीची उत्तरे दिली. त्यामुळे अधिक संशय निर्माण झाला. तिची महिला पंच व पोलीस अंमलदार यांनी बाजूस जाऊन अंगझडती घेतली असता तिच्या कब्जातील पर्समध्ये अंदाजे सहा ते सात ग्रॅम वजनाचे एक सोन्याचे मंगळसूत्र, मण्यांमध्ये गाठलेले पत्ता असलेले मंगळसूत्र मिळून आले. सदरचे मंगळसूत्र कोठून आणले याबाबत विचारणा केली असता सदर महिलेने मणी मंगळसूत्र हे दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी माळीवाडा बस स्थानक इथं साडेबारा ते एकच्या दरम्यान गा नगर पाथर्डी जाणारी एस टी बस लागल्याने गर्दीमध्ये बसमध्ये चढताना एका मुलाच्या पॅन्टच्या खिशातील पाकिट चोरी केली होती. त्यामध्ये सोन्याचे मणी मंगळसूत्र असलेले पत्त्याचे मंगळसूत्र होते अशी कबुली दिल्याने सदर महिलेस ताब्यात घेण्यात आले असून सदर महिलेकडून सदर गुन्ह्यातील एकूण पंचवीस हजार रुपये रोख किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.